एक गंभीर समस्या ज्यामुळे नांदगाव शहराचे जनजीवन पुन्हा एकदा हादरले आहे. शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेत वीर भगवान काकडीस मार्गावर आणि व्यापारी पेठेत सकाळी अक्षरशः गोंधळ माजला. मोकाट जनावरांच्या अचानक झालेल्या हैदोसामुळे व्यापारी, विक्रेते आणि नागरिक जीव वाचवण्याकरिता सैरावैरा पळत सुटलेत. हा संपूर्ण गोंधळ आणि यामुळे उसळलेला नागरिकांचा रोष या सगळ्यांची सविस्तर माहिती या रिपोर्टमध्ये आपण बघणार आहोत. नांदगाव शहर पुन्हा एकदा मोकाट जनावरांच्या दहशतीखाली आहे. सकाळी नेहमीप्रमाणे गजबजलेली बाजारपेठ आता क्षणातच जनावरांच्या झुंजीचे रणांगण बनली आहे. जनावरांच्या मारामारीमुळे फाडाफोड आणि आरडाओरड्यामुळे नागरिकांमध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक नागरिकांना जीव वाचवण्याकरिता धावपळ करावी लागली आहे. संपूर्ण दृश्य हे भयावह होते. या सगळ्याला जबाबदार आहे नांदगाव नगर परिषदेचा निष्काळजीपणा, असा थेट आरोप व्यापारी आणि नागरिक करीत आहेत. काही दिवसांपूर्वी नगर परिषदेने एका गोशाळेशी करार केल्याचं सांगितलं होतं, परंतु प्रत्यक्षात आजही जनावरे रस्त्यावर मोकाट फिरत आहेत. संतप्त व्यापाऱ्यांनी थेट सवाल केला आहे. किकडवडमधील ज्येष्ठ व्यापारी मालपुरे यांचा मृत्यू अशाच एका घटनेत झाला होता आणि आता नांदगावमध्येही नागरिकांमध्ये तीच भीती निर्माण झाली आहे. व्यापाऱ्यांचा रोष वाढत असून त्यांची मागणी आहे की नगर परिषद प्रशासनाने तात्काळ खुलासा करावा. गोशाळेशी केलेला करार प्रत्यक्षात लागू झाला आहे का आणि आतापर्यंत किती जनावरे पकडण्यात आली याची पारदर्शक माहिती जनतेसमोर यावी. काही तरुणांनी धाडस करून जनावरांना हुसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाचा कोणताही कर्मचारी यावेळी हजर नव्हता. आता सगळ्यांचे लक्ष एकाच प्रश्नावर आहे, नगर परिषद जागी होते का की पुन्हा एकदा मोकाट जनावरांचा हा खेळ जनतेच्या जीवावर उठतो?